नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी यामधील My English Book Standard four Marathi माध्यम या पुस्तकातील lesson Four Things about me हा अभ्यास करणार आहोत. Page number is nine means नऊ. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, Good day children, today we are going to learn the lesson Four Things about me. Four things about me म्हणजे चार गोष्टी माझ्याविषयी, माझ्याविषयी चार गोष्टी. Listen and read aloud. ऐका आणि मोठ्याने वाचा. लिसन मीन्स ऐका, रीड मीन्स वाचा, अलाउड मीन्स मोठ्याने. तर चला, let us read. I am Sakshi. मी साक्षी आहे. I am nine years old. मी नऊ वर्षाची आहे. I am one thirty centimeters tall. मी एकशे तीस सेंटीमीटर उंचीची आहे. I am in standard four. मी चौथीत शिकत आहे. मी चौथीत आहे. तर इथे उंची मोजण्याचे साठी ती उभी राहिलेली आहे. ती चौथीत आहे, नऊ वर्षाची आहे, याविषयी ती माहिती सांगत आहे. तर पुढे पाहू. I like rice. मला भात आवडतो. I like tiger. मला वाघ आवडतो. I like dot dot channel. तर तुम्हाला कोणता चॅनल आवडतो तर तिथे तुम्ही लिहू शकता. जसे कार्टून नेटवर्क लिहू शकता किंवा इथे I like Nick Junior channel इथे मी लिहिलेलं आहे. I like running. मला पळायला आवडतं, पळती आवडते. I have a red pen, two blue pencil and orange sharpener and a white eraser. तर माझ्याकडे एक लाल पेन आहे, दोन निळ्या पेन्सिल आहेत, नारंगी रंगाचे शार्पनर आहे आणि पांढऱ्या रंगाचे इरेजर म्हणजे खोडरबर आहे. शार्पनर म्हणजे गिरमीट, पेन्सिल शार्प करायचे गिरमीट. I can draw a hut. मी एक झोपडी काढू शकते. I can read a few English word. मी काही इंग्रजी शब्द वाचू शकते. I can sing a song.
मी गाणे गाऊ शकते.
I can swim. मी पोहू शकते.
या ठिकाणी चार गोष्टी सांगितलेल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी चार चार गोष्टी सांगितलेल्या आहेत. पुढे पाहू. Let us read. Every day I brush my teeth. मी रोज माझे दात घासतो. Take a bath, read for some time and play for some time. त्यानंतर मी आंघोळ करतो, काही वेळ मी वाचत बसतो, त्यानंतर काही वेळ मी खेळतो. या चार गोष्टी अशा सांगितलेल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी चार चार गोष्टी त्या मुलाविषयी किंवा मुलीविषयी तिने स्वतः सांगितलेल्या आहेत, त्या आपण पाहिल्या.
Understood, students? समजलं बालमित्रांनो? In this way
You have to say four sentences about yourself. अशा तऱ्हेने तुमच्याविषयी चार चार वाक्य सांगायचे आहेत. Now let us read a question two. Now use the following frame to tell us about yourself. तर खालील तक्त्याचा वापर करून तुम्ही काय करायचं आहे? खालील नमुन्याचा वापर करून स्वतःबद्दल माहिती सांगायची आहे. I am Ishwari Sunil Patil. इथे स्वतःचे नाव सांगायचे आहे. I like sing a song. इथे काय आवडतं ते सांगायचं आहे. मला गाणे म्हणायला आवडते असे तिने सांगितले. I have many story book. तर तुझ्याकडे काय काय आहे? काय आहे? तर माझ्याकडे गोष्टीची पुस्तके आहेत असे तिने सांगितलेले आहे. त्यानंतर पाहू. I can play chess and I can play chess and ludo. Me chess आणि लुडो हा गेम खेळू शकतो. Every day I complete my homework. रोजच्या रोज मी माझा अभ्यास पूर्ण करते. तर या ठिकाणी दिलेले नमुने वापरून तुम्ही तुमच्याविषयी माहिती सांगायची आहे. जसे मी कोण आहे, काय आवडते, माझ्याजवळ काय आहे, मी काय करू शकतो, आपला दररोजचा दिनक्रम म्हणजेच फोर थिंग अबाउट मी, चार गोष्टी माझ्याविषयी हा अभ्यास आपण केलेला आहे. अंडरस्टूड?